स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आज मी खूप दिवसांनी आज व्हिडिओ करते आहे, कारण मी दहा पंधरा दिवस गावाला गेले होते आणि गावाला गेले हे पण नाही सांगितलं आणि गावाला काय काय झालं हे पण नाही सांगितलं, कारण मला तिकडं नेटवर्क नेटवर्क नव्हता. म्हणजे माझी माझी जी सिम आहे ती आयडिया आहे आणि आमच्या गावाला माझ्या सिमला तरी नेटवर्क मिळत नाही, म्हणून तिकडं काही मला व्हिडिओ करता आले नाही आणि काहीच करता आले नाही. आणि ॲक्च्युली मी गावाला जाते तेव्हा असं झालं होतं का माझा भाऊ घ्यायला आला होता आणि त्या गाडीमध्ये मला मळमळ व्हायचं, कारण मी जास्त फिरत नाही आहे इकडं तिकडं, तर पोटात असं मला मळमळ व्हायचं आणि पूर्ण शरीर असं थकून जायचं, असं माझं सिस्टम होत होतं. आणि मग मी फोटो नाही, व्हिडिओ नाही, काहीच नाही काढलं. जेवढं काढलं तेवढंच मी तुम्हाला सांगणार आहे आणि अजून जे महत्त्वाचं असेल ते सगळं सांगणार आहे. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील आणि आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि झालं काय होतं, खरं तर माझ्या नवऱ्याला मला गावाला पाठवायचं पण नव्हतं, त्याचं असं मन पण नव्हतं म्हणजे का मी गावाला जावं. पण माझे वडील असे म्हणत होते का गावाला ये, म्हणजे मला आधीच रक्षाबंधनच्या आधीच फोन आला होता आणि वडिलांनी खूप दिवसातून मला फोन केला होता आणि म्हणत होते असं असं कधी येणार आहे गावाला काय. तर शक्यतो मी रक्षाबंधनलाही गावाला जात नाही, माझा भाऊ येतो. पण ह्या वेळेस माझे वडील फोन केले तर मी त्यांचं मन राखण्यासाठी म्हटले होते का मी रक्षाबंधनला येणार आहे. तर माझे वडील म्हटले नाही नाही, रक्षाबंधनच्या आधीच ये. तर मग रक्षाबंधनच्या आधीच मला गावाला जावं लागलं, कारण तिकडंही तसेच काही प्रॉब्लेम सुरू होते आणि प्रॉब्लेम म्हणजे असेच होते का भावाचं लग्न होतं आणि ते एकदम घाईघाईत घडलं आणि झालं पण. आणि त्याच्यासाठीच म्हणजे बोलवलं होतं वडिलांनी फोन करून. तर आपल्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचा व्यक्ती कोण असेल तर वडील असतात आणि त्यांच्याच बोलण्याला मान ठेवून मी दहा पंधरा <laughs> दहा पंधरा दिवस म्हणते दहा बारा दिवस आधीच गेले होते, कारण वडील आपले एकच आहेत आयुष्यात आणि त्यांच्या शब्दाला आपण मान नाही ठेवला तर मग कोणाच्या ठेवायचा. आणि इकडं माझ्या म्हणजे माझ्या सासरी पण जास्त लोक नाही आहे. माझ्या नवऱ्याला पण वाटत होतं ही लग्नाच्या एक दोन दिवस आधी गेली तर हो होईल म्हणजे, पण तिकडं पण त्या घरामध्ये बाई माणूस नाही आहे म्हणजे. तर जे काही करायचं आहे, जे काही आणायचं आहे ते आम्ही तिघी बहिणी आहेत आणि तिघी बहिणींनाच करायचं होतं म्हणजे सगळं, कारण दुसरे कोण येणार ना. म्हणून माझे वडील म्हणत होते तुम्ही मुली या म्हणजे करता येईल, बाजारहाट आणता येईल, बस्ता वगैरे करता येईल, कोणाचे मानपानाचं सामान आणता येईल, म्हणजे जे जे सामान लागते ते सगळं तुम्ही मुली आणा आणि त्याच्यासाठी या म्हणजे. तर माझी मोठी बहीण आणि मी, माझा भाऊ आला होता, तो तो तिलाच घ्यायला आला होता. त्याचंही त्यालाही वाटत होतं की ही ताई काही यायची नाही आहे आणि त्याला माहिती म्हणजे माझ्या घरातलं का माझ्या घरामध्ये कसं आहे, तर तो माझ्याकडून एवढी अपेक्षा नाही ठेवत का हिने यायलाच पाहिजे. आणि त्याला वाटत होतं जरी मी नाही आले तरी माझी बहीण येईल तर काहीतरी करेल, पण माझी बहीण अशी आहे ना, तिला वाटलं का मी जाईल आणि ही नाही येणार, तर तिने मला फोन लावला आणि मग मी म्हटलं जाऊ दे आता. नाही मला म्हणजे नाही म्हणायलाच मला मी म्हटलं नाही म्हणाल तर ह्यांना काय वाटेल ना, का माझा भाऊ पण असा विचार करेल का बघ माझं आता माझं कार्य आहे आणि बहिणी अशा करतात, तर म्हणून मी काहीच नाही म्हटले. आणि माझी मुलगी पण इथंच होती, ती आजारी होती, तर तिलाच मग मी म्हटलं तू नको येऊ, मीच जाते. आणि म्हणजे ती स्वयंपाकाला इथं थांबू शकत होती आणि मला एवढं टेन्शन नव्हतं, तर ती इथं राहिली, तिचं कॉलेज बुडलं आणि मी गावी गेले. कारण मी असा विचार केला का जाऊ दे भावाचं शेवटचंच हे काम आहे, इथून पुढं काय आपल्याला शक्य नाही शक्य, पण आता सध्या तरी आपली त्यांना गरज आहे आणि मग आपल्याला जावं लागेल, म्हणून मी गावाला गेले होते दहा बारा दिवस आधी. आणि तिकडं मला नेटवर्क नव्हतं म्हणून मला काही व्हिडिओ करायला जमले नाही. आणि प्रवासात माझी तब्येत खराबच व्हायची, म्हणजे डायरेक्ट मला उलट्या म म शरीर गळून जाणे असं व्हायचं, मग मला एवढं काही जमलं नाही आणि मी केलंही नाही. तर आशा करते तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडलेला असेल.